नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Bhagyashri Recipe मध्ये. बनवणार आहोत कच्च्या टोमॅटोची चटणी. त्यासाठी या ठिकाणी मी घेतलेले आहेत पाव किलो कच्चे टमाटे, मोहरी घेतलेली आहे, साखर घेतलेली आहे एक चमचा, लसूण घेतलेला आहे बारीक वाटून छान, त्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे चवीपुरतं, कढीपत्ता घेतलेला आहे, एक नऊ ते दहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. आता आपण हे टोमॅटो स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. टोमॅटो छान धुवून घ्यायचे आहेत आपल्याला. आपण हिरव्या मिरच्या पण धुवून घेणार आहोत. आणि आता कोथिंबीर धुवून घ्यायची आहे आपल्याला छान अशी. टोमॅटो छान चिरून घेऊयात आता आपण बारीक. आता आपले हे टोमॅटो छान बारीक चिरून तयार झालेले आहेत. आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता आपण गॅस चालू करून घेऊयात. यामध्ये आपल्याला आता थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल छान गरम झालेले आहे. आता आपण त्यामध्ये शेंगदाणे परतून घेऊयात. शेंगदाणे, हिरव्या मिरच्या या पण छान परतून घ्यायच्या आहेत आपल्याला तेलामध्ये. हे बघा, मिरच्या आणि शेंगदाणे आता छान भाजलेले आहेत. आता आपण एका प्लेटामध्ये काढून घेऊयात. आता आपल्याला टाकायचं यामध्ये दोन माप तेल. तेल छान गरम झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये टाकायचे आहे मोहरी. मोहरी छान कडली की त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला कढीपत्ता. आता आपल्याला टाकायचे कच्चे बारीक चिरलेले टोमॅटो. हे छान परतून घेऊयात आता आपण. आता आपल्याला याच्यावरती एक दोन मिनिटं झाकण ठेवायचं आहे. आता आपण शेंगदाणे आणि हिरवी मिरचीचं थोडंसं मोटाड असं वाटण काढून घ्यायचं आहे. हे बघा, हे बघा, एक दोन मिनिटानंतर टोमॅटो बऱ्यापैकी शिजत आलेले आहेत आपले.
आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे एक चमचा साखर. साखर टाकल्यामुळे या टोमॅटोचा आंबटपणा जरासा कमी होतो. टोमॅटोच्या चटणीमध्ये साखर टाकल्याने टोमॅटोच्या चटणीची चव खूप वाढते. पाच मिनिटासाठी असंच झाकण ठेवायचं आहे यावरती. हे बघा, आता आपले हे टोमॅटो छान शिजलेले आहेत पाच मिनिटांनंतर. आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचं केलेलं थोडंसं मोठं वाटण. आता आपण ह्याला छान मिक्स करून घेऊया. आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे चवीपुरतं मीठ. अर्धा चमचा लसूण पेस्ट टाकत आहे यामध्ये मी. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. छान असं मॅश करून घ्यायचं आहे. आता आपण परत एकदा ह्याला छान मिक्स करून घेऊयात. हे बघा, आता आपली ही टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. आता आपण ही एका वाटीमध्ये काढून घेऊयात. आपण गॅस बंद करून घेऊयात. आपल्याला एक चपाती आणि टोमॅटोची चटणी, त्यावरती टाकायचा आहे आपल्याला असा बारीक चिरलेला कांदा आणि थोडीशी कोथिंबीर. ही चटणी चपातीसोबत खायला खूप छान लागते. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी Bhagyashri Recipeला सबस्क्राईब करा. Thank you.